मित्रांनो, कृषी सिंचनासाठी महत्त्वाची असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषि स्वावलंबन योजना या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक विकासाकडे वाटचाल होते. बाबासाहेब आंबेडकर कृषि स्वावलंबन योजना ही योजना अनुसूचित जाती व नव नवबौद्ध शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्याच्या शेतीसाठी आवश्यक सिंचन सुविधा पुरवणे, निर्मिती करणे होय. यामुळे शेतकऱ्यांना योग्य पाण्याची सुविधा मिळेल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. परिणामी शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. अशा पद्धतीने मित्रांनो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषि स्वावलंबन योजना आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी जे काही लाभ घ्यायचा असेल किंवा मग यासाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, याचा जे काही लाभ आहे तो किती मिळतो, यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, अर्ज ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी इतर शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या योजनेमध्ये आता सुरुवातीला अनुदान किती आहे याची माहिती जाणून घेऊया. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना या ठिकाणी विविध प्रकारचं अनुदान दिलं जाते, ते पुढील प्रमाणे. तर मित्रांनो, या नवीन विहिरीसाठी शेतकऱ्यांना दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान योजनेच्या माध्यमातून दिलं जाते. तसेच विहिरांना जुनी विहीर दुरुस्तीसाठी एकूण पन्नास हजार रुपयापर्यंतचं अनुदान या योजनेच्या माध्यमातून दिलं जाते. इनवेल बोरिंगसाठी वीस हजार रुपये, पंप संचासाठी वीस हजार रुपये एकत्रित, वीज कनेक्शन किंवा वीज जोडणीसाठी एकूण दहा हजार रुपये दिले जातात. नंतर पुढचं आहे शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्तरीकरण, यासाठी एक लाख रुपये जे काही अनुदान आहे ते दिलं जाते. त्यानंतर पुढचं आहे सूक्ष्म सिंचन संच, यामध्ये जे आहे ते ठिबक सिंचन संचासाठी पन्नास हजार रुपये दिले जातात आणि तुषार सिंचन संचासाठी वीस हजार रुपये दिले जातात. या पद्धतीने मित्रांनो कोणत्या कामासाठी किती रुपये अनुदान दिले जाते आता आपण या अशा पद्धतीची माहिती जाणून घेतलेली आहे. यासोबत या योजनेमध्ये काही पॅकेजेस सुद्धा दिले जातात, जसं की नवीन विहीर असेल, नवीन नवीन विहीर पॅकेजेस असेल. यामध्ये नवीन विहीर पॅकेज काय आहे ते समजून घेऊया. या पॅकेजमध्ये नवीन विहीर, त्यानंतर पंप संच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच, त्यांना आवश्यकता असल्यास यामध्ये इनवेल बोरिंगचा सुद्धा समावेश केला जातो. त्यानंतर दुसरा नंबरचा पॅकेज आहे जुनी विहीर दुरुस्त पॅकेज. यामध्ये कोणकोणत्या गोष्टी समावेश होतात ते पाहूया. यामध्ये जुनी विहीर दुरुस्त करणे, पंप संच असेल, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन असेल आणि आवश्यकता असल्यास इनवेल बोरिंग याचा सुद्धा सेम अशाच पद्धतीचा आहे. दोन्ही प्रकारचे जवळपास सेमच आहे. त्यानंतर तिसरा पॅकेज आहे शेततळ्याचं अस्तरीकरण. यामध्ये अस्तरीकरण करण्यात येते. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या पात्रतेच्या अटी आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. एक नंबरची अट आहे, यामध्ये जे काही शेतकरी आहे तो अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध शेतकरी असणं गरजेचं आहे, तरच अशा शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येणार आहे योजनेचा. या संदर्भात तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं सुद्धा गरजेचं आहे. नवीन विहिरीचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे झिरो पॉईंट चाळीस हेक्टर जमीन असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर सामायिक तुम्ही जर सामायिक शेती करत असाल आणि तुमच्याकडे झिरो पॉईंट चाळीस हेक्टर जमीन असेल तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. नवीन विहीर सोडून इतर जे काही बाकीचे घटक आहेत त्यासाठी तुमच्याकडे झिरो पॉईंट वीस हेक्टर जमीन जरी असली तरी सुद्धा या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. कमाल शेतजमिनीची मर्यादा सहा हेक्टरपर्यंत आहे.
जास्तीत जास्त सहा हेक्टर आणि कमीत कमी वीस हेक्टर किंवा मग नवीन विहीर पाहिजे असेल तर चाळीस हेक्टर अशा पद्धतीची जमिनीची मर्यादा आहे. कागदपत्राचा विचार जर केला तर तुमच्याकडे सात बारा आणि आठ असणं गरजेचं आहे. तर अर्जदाराचा तुम्हाला आधार कार्ड लागेल आणि एक बँक ॲक्टिव्ह लागेल आणि एक बँक अकाउंट लागेल, जे की बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असणं गरजेचं आहे.
आधार कार्ड लागेल लागेल.
डी बी टी किंवा N P C I link आपण म्हणतो ते तुमचं लिंक असणं गरजेचं आहे. स्वर्गीय कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत जमीन वाटप झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये प्राधान्य असणार आहे. वार्षिक उत्पन्न मर्यादा एक लाख ते पन्नास हजाराच्या दरम्यान असलं पाहिजे. उत्पन्न मर्यादा उत्पन्नाचा प्रूफ म्हणून तुम्हाला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला जे आहे ते जोडावा लागणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या गावातील ग्रामसभेची शिफारस असणं सुद्धा तुम्ही अटी शर्ती पात्र केल्या आणि आता तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर यासाठी अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीची आहे ते जाणून घेऊया. अर्ज करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक तर महाडीबीटीची काही पोर्टल आहे, महाडीबीटी फार्मर या पोर्टलवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी जे लॉटरी निघते, लॉटरीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला मग पुढची प्रोसेस म्हणजे जे काही डॉक्युमेंट अपलोड आहे ते करावे लागतात. जिल्हास्तरीय समितीकडून तुम्हाला तुमच्या अर्जाला मंजुरी मिळाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही अनुदान आहे ते या ठिकाणी दिलं जाते. यासाठी महत्त्वाचे कागदपत्रे कोणकोणते आहेत तर ते सांगतो. जमिनीचा सातबारा आठ आणि सहा ड नमुना म्हणजेच फेरफार, जात प्रमाणपत्र, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड असेल, कास्ट सर्टिफिकेट, बँकेचं पासबुक, अशा पद्धतीचे एवढे कागदपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो सिंचनासाठी शेतकऱ्यांसाठी कृषी सिंचनासाठी ही महत्त्वाची अशी योजना आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषि स्वावलंबन योजना या योजनेसाठी या योजनेची जी काही माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया, त्याचा लाभ, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील, शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.